या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमः तस्मै नमः तस्मै नमः तस्मै नमो नमः. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि हा आषाढ महिना कशासाठी प्रसिद्ध आहे याची सर्वांनाच कल्पना आहे. या महिन्यामध्ये आपण आपल्या कुलदेवतांचा मानपान करत असतो. त्याच पद्धतीने तीन प्रकारचे नैवेद्य आपल्या देवीला समर्पित करण्याची पद्धत आहे. कोणकोणत्या देवतांचा मानपान आपल्याला या महिन्यात करावायचा आहे आणि कोणत्या पद्धतीने आपल्याला नैवेद्य समर्पित करायचा आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामधल्या ज्या काही कटकटी आहेत, अडचणी आहेत, आपल्या प्रपंचातील जे काही समस्या आहेत त्यावर अगदी कुलदेवता कृपा करणार आहे आणि त्यातून आपली ताबडतोब मुक्तता होणार आहे. अशा या भगवतीच्या कृपेसाठी कोणकोणते प्रयत्न आपल्याला करायचे आहेत, कोणते नियम पाळल्यानंतर आणि कोणती सेवा केल्यानंतर कुलदेवता आपल्यावरती प्रसन्न होईल याची संपूर्ण माहिती मी आज आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ही सेवा केल्याने आपल्या पदरामध्ये कुठल्या प्रकारचं पुण्य पडणार आहे हे सुद्धा आपण शेवटी पाहूया. चला तर मग जाणून घेऊया या आषाढ महिन्यामध्ये कुलदेवतेला पहिल्यांदा नैवेद्य कोणत्या प्रकारचे समर्पित करायचे आहेत. तर नैवेद्य तीन प्रकाराने समर्पित करायचे असतात. या आषाढ महिनाभर म्हणजे पूर्ण महिन्यामध्ये तीन वेळा कुलदेवीला आपल्याला नैवेद्य समर्पित करायचा असतो. पण आता तुम्ही म्हणाल प्रत्येक वेळेस नैवेद्य समर्पित करण्यासाठी आपल्याला कुलदेवतेच्या स्थानावरच जाणं शक्य नाही, तर प्रत्येक वेळी तिकडे जाण्याची गरज नाही. फक्त एक वेळी मान मान्यता करण्यासाठी नाही का, मानपान देण्यासाठी आषाढ महिन्यात कुठल्याही एका वेळी नाही का, एका दिवशी आपण आपल्या कुलदेवतेचं दर्शन घेऊन यायचं आहे. आणि तीन वेळा नैवेद्य कुठे समर्पित करावा लागतो, तर जे गावाकडे राहत असतील ते कुठे नैवेद्य समर्पित करतात, तर गावाच्या बाहेर एक छोटंसं मंदिर असतं बघा. आता काही जण खेड्यातील असतील त्यांना माहित आहे, लक्ष्मी मातेचं मंदिर असतं. तर त्या लक्ष्मी मातेला आपल्याला तीन वेळा नैवेद्य या आषाढ महिन्यामध्ये द्यायचा असतो. पहिल्यांदा भाजी भाकरीचा नैवेद्य असतो, दुसऱ्यांदा जे तळलेलं आहे पुऱ्या वगैरे यांचा नैवेद्य असतो आणि तिसऱ्यांदा मात्र पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला जातो. या लक्ष्मी मातेची जर आपण या महिन्यामध्ये सेवा केली तर ही गावाबाहेरील जी देवी असते त्याला लक्ष्मी आई सुद्धा खेड्यातल्या भाषेमध्ये म्हणतात. तर या देवीची नाही का आपण सेवा केल्यानंतर फक्त तीन वेळा नैवेद्य दाखवल्यानंतर वर्षभर या देवीची कृपा आपल्यावर राहते. आणि ही देवी म्हणजेच गावाचं कुळदैवत असतं आणि जे गावाचं कुळदैवत तेच आपलं कुळदैवत असतं नाही का. आता देवी म्हटलं की नावं फक्त वेगवेगळे आहेत, प्रत्येक देवी एकच रूपामध्ये आहे नाही का. रूप जरी वेगवेगळे असले तरी स्वरूप मात्र एकच आहे. कुळदेवी आपली वेगळी असेल तरी सुद्धा या देवीला नैवेद्य समर्पित केला तरी सुद्धा चालतो. किंवा आपल्या पूजेच्या ठिकाणी नाही का आपल्या घरामध्ये जो टाक आहे त्याला सुद्धा आपण नैवेद्य समर्पित करू शकता. त्यानंतर आता बऱ्याच जणांकडे आसरा असतात नाही का, तर साती आसरांचा मानपान आपण या आषाढ महिन्यामध्ये करत असतो. हा मानपान कसा करायचा तर दुर्डी दिली जाते नाही का. त्या दुर्डीमध्ये काय काय असतं तर सगळं अगदी मेकअपचं सामान सगळं असतं नाही का, टिकली बांगडी नाही का, तेलाच्या अगदी पुडीपासून सगळं काही त्याच्यामध्ये ठेवले जातं. आणि जो मेकअपचं पूर्ण सामान असतं हे साती आसरांना या महिन्यामध्ये आपण दान करायचं असतं, म्हणजेच ते देऊन त्यांचा मानपान करायचा असतो. तर हा मान त्यांचा त्यांना आपल्याला द्यावा लागतो. तर प्रत्येक जण प्रत्येक आषाढ महिन्यामध्ये, प्रत्येक जण म्हटल्यापेक्षा ज्यांच्याकडे आसरा आहे, ज्यांना आसरा आहेत नाही का, तर ते लोक हा मानपान केल्याशिवाय राहत नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे अशी, हा मानपान आसरांचा केल्यानंतर शुक्रवारी किंवा मंगळवारी त्यांच्या नावाने सात सुवासिनींना आपण भोजन देत असतो नाही का. आणि तुम्ही म्हणाल याने काय होतं, तर हा उपाय केल्याने जे आसरा माता असतात वर्षभर आपल्या कुटुंबावरती लक्ष ठेवून असतात. जिथे जिथे आपल्यावर आकस्मिक संकट येणार असतं त्या ठिकाणी या आसरा माता म्हणजेच कोण असतं, आपली कुळदेवी नाही का, कोणत्याही रूपात येते आणि आपल्याला त्या संकटापासून वाचवत असते. म्हणून ही सेवा आपल्याला करायची असते. त्यानंतर तुमच्या वाड्यामध्ये किंवा चार पाच भावांचं घर आहे आणि तिथे मुंजे असतो, तर या मुंज्याची सुद्धा मान मान्यता मानपान नाही का करायचा असतो. अभिषेक या महिन्यामध्ये केला जातो किंवा आपण श्रावण महिन्यात केला तरी सुद्धा चालतो. पिंपळाच्या खाली मुंजा असतो, या मुंजाला काय काय लागतं तर काहीच नाही, यांचा फक्त अभिषेक वर्षातून एकदा करायचा असतो. या सेवेनेच मुंजा महाराज आपल्यावरती प्रसन्न होतात. आपल्या शेतामध्ये ज्यांच्याकडे शेत आहे त्यांच्या शेतामध्ये म्हसोबा असतात नाही का. आता म्हसोबा मुंजे असेल सगळे एकाच देवाचे स्वरूप आहेत, फक्त रूप मात्र वेगवेगळे आहेत. तर त्या म्हसोबाची सुद्धा सेवा या महिन्यात केली जाते. आणि या सर्व सेवा केल्यानंतर काय होतं तर आपल्याला वर्षभर हे जे देव असतात आपल्याकडून यांना अपेक्षा असते नाही का. जसं आपल्या घरामध्ये लहान बाळ असतं, लहान लेकराला आई वडिलाकडून अपेक्षा असते की माझे आई वडील मला काहीतरी देतील, माझे आई वडील मला जेवण देतील, माझे आई वडील मला कपडे देतील, असंच या देवतांचं सुद्धा असतं. म्हणून यांची सेवा आपल्याला वर्षातून एकदा नक्कीच आपल्या हातून घडलीच पाहिजे आणि ती आपण केलीच पाहिजे. तुम्ही म्हणाल या देवतांचा मानपान आपण केला नाही तर काय होईल? तर खूप मोठ्या अडचणी आपल्या जीवनामध्ये येत असतात. लग्न जमण्यात अडचणी येते नाही का. खूप मोठं शिक्षण झालं एखाद्याचं तरी सुद्धा नोकरी लागता लागता राहून जाते नाही का. तुमचं कोर्ट कचेरीचं काम असेल त्यामध्ये सुद्धा अडचणी येत असतात. एवढंच नाही तर घरामध्ये जर एखादा साधा आजार जर आला एखाद्याला नाही का, एखाद्याला आजार निर्माण झाला एखादा, तर तो आजार मात्र जात नाही. कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये हे जे कुळदेव आहेत आपल्याला त्रास दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून यांची अपेक्षा काय असते, वर्षातून एकदा त्यांना नैवेद्य दाखवायचा नाही का. त्यांचं जे काही त्यांना साडी चोळी असेल, जर मुंजा असेल तर त्यांना एक उपरणं आणि टोपी एवढीच अपेक्षा असते. हा सर्व मानपान आपण करावा लागतो आणि ह्या केल्यानंतर वर्षभर यांची कृपा आपल्यावरती राहते. म्हणून या आषाढ महिन्यामध्ये या सर्व सेवा आपल्याला करायच्या आहेत. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी यात्रा असते, देवीची यात्रा या आषाढ महिन्यामध्ये असते. काहींच्याकडे दुसऱ्या शुक्रवारी, काहींच्याकडे चौथ्या शुक्रवारी यात्रा असते. त्यावेळी सुद्धा हा मानपान आपण केला पाहिजे. तर हे झालं सेवेविषयी. मग आता तुम्ही म्हणाल हे सर्व केल्यानंतर काय होईल? आता बऱ्याच जणांना कुळदेवताच माहित नाही. आता नवीन जी पिढी आहे मागच्यांनाच माहित नाही तर पुढच्यांना काय माहित असणार आहे. म्हणून आपापली कुळदेवता कोणती आहे आणि त्यांना कोणता मानपान लागतो हे सर्व आपण समजून घेतलं पाहिजे. आणि ब्राह्मणाकडे जाऊन किंवा आता स्वामी समर्थ केंद्रामध्ये आपली कुळदेवता कोणती आहे ते सुद्धा ते सांगत असतात. तिथे जाऊन आपल्या कुळदेवतेची माहिती, त्यांचा मानपान कसा करावा हे सगळं सांगितलं जातं. तिथे सुद्धा जाऊन आपण माहिती घेऊ शकतो आणि या देवतांची कृपा प्राप्त करून घेऊ शकतो. हे सर्व केल्यानंतर काय होतं तर आपल्या जीवनामध्ये एक शांतता लाभते नाही का. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला आपण जो कार्य करतो, जे आपण काम करतो आहे, जे कार्य करतो आहे त्या कार्यामध्ये आपल्याला प्रत्येक ठिकाणी यश येत असतं. त्यानंतर तुमचं कुठलंही एखादं अडलेलं काम असेल वर्षभरामध्ये जे झालं नाही, या कुळदेवतांची सेवा केल्यानंतर लगेचच ते कामं व्हायला सुरुवात होतात. ज्या अडचणी आहेत कामधंद्यामध्ये त्या सुद्धा नाहीशा होतात आणि आर्थिक स्थैर्य आपल्या घराला येत असतं. आर्थिक स्थिती मजबूत होण्यासाठी सुद्धा कुळदेवतांची सेवा करणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि ही प्रत्येक भक्ताने म्हणजे जो प्रापंचिक आहे नाही का, जो हिंदू आहे त्याने कुलदेवतेची सेवा केलीच पाहिजे. जे नाही करत त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी समस्या उद्भवतात. म्हणून ही सेवा नक्की करा आणि आपल्या कुलदेवतेची कृपा प्राप्त करून घ्या. या महिन्यामध्ये वारी सुद्धा आहे, म्हणून म्हणून विठोबाची सुद्धा आपल्याला आपल्या सेवा करायची आहे. म्हणून घरच्या घरी अनेक प्रकारच्या सेवा आहेत, त्या केल्यानंतर आपल्याला सगळ्याच देवतांची अगदी कृपा मिळणार आहे. म्हणून विष्णू सहस्रनाम स्तोत्र असेल त्याचा आपण पाठ केला पाहिजे. या आषाढ महिन्यामध्ये व्यंकटेश स्तोत्राचा जर प्रत्येक दिवशी एकवीस वेळा पाठ केला तरी सुद्धा भगवंताची आपल्यावरती खूप मोठी कृपा प्राप्त होणार आहे. हे जर नाही जमलं तर छोटंसं अगदी पुरुष सूक्त आहे, स्त्री सूक्त आहे, याचं जर आपण पठण केलं पाच वेळा अकरा वेळा तरी सुद्धा आपल्याला खूप मोठा लाभ मिळणार आहे. म्हणून जमेल तशी या महिन्यामध्ये सेवा केलीच पाहिजे आणि नॉनव्हेज, मदिरापान या गोष्टी करायच्या नाही. सेवा करताना अगदी निस्सीम भावाने अंतःकरणातून सेवा करायची आहे आणि मनातून सेवा जर घडली तर ती भगवंतापर्यंत निश्चितच जाऊन पोहोचत असते आणि त्याचं फळ आपल्याला देव दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून छोटीशी सेवा या महिन्यामध्ये कुळदेवतेची आपल्याला करायची आहे, जे मी आता सांगितली एवढी सेवा करा आणि कुळदेवतेची कृपा प्राप्त करून घ्या. राम कृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.